मित्रांनो, पशुसंवर्धन विभागाच्या माध्यमातून नावीन्यपूर्ण योजना राबवण्यात येत आहेत. वर्ष 2025-26 या वर्षासाठी सुद्धा ऑनलाईन अर्ज भरण्यास सुरुवात झालेली आहे. या विभागाच्या माध्यमातून विविध प्रकारच्या योजना राबवण्यात येत असतात. या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण कोणकोणत्या योजना राबवण्यात येत असतात आणि यामध्ये कोणत्या कॅटेगरीच्या लाभार्थ्यांसाठी किती इथे जी काही सबसिडी आहे ते असते याबद्दलची माहिती जाणून घेणार आहोत. तसेच यासाठी सुद्धा ऑनलाईन फॉर्म भरायचा असेल तर अंतिम दिनांक काय आहे इत्यादी प्रकारची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. माहिती महत्त्वाची वाटल्यास आपल्या मित्रांना शेअर करा. या ठिकाणी पाहू शकता अशा पद्धतीने या जे आहे या पद्धतीने तुमचा फॉर्म इथे रजिस्ट्रेशन करायचा आहे. त्यानंतर सिलेक्शन होईल, त्यानंतर स्क्रुटनी असेल, त्यानंतर निवड झाल्यानंतर डॉक्युमेंट अपलोड असेल आणि त्यानंतर अंतिम निवड अशा पद्धतीने होणार आहे. त्यानंतर सूचना काही देण्यात आलेल्या आहे, या ठिकाणी सूचना वाचू शकता. या माध्यमातून योजना जी काही राबवण्यात येतात यामध्ये काही राज्यस्तरीय योजना आहे, काही जिल्हास्तरीय योजना आहे, त्यानंतर गट योजना आहे, अशा पद्धतीच्या योजना तुम्ही पाहू शकता. आता महत्त्वाचं म्हणजे आपल्याला जे काही वेळापत्रक आहे ते आपण आधी जाणून घेऊया. या ठिकाणी वेळापत्रक जाणून घेण्यासाठी मेन पेजवरती यायचं आहे. इथे आल्यानंतर ऑनलाईन अर्ज स्वीकारणे 3 मेपासून फॉर्म सुरू झाले आहेत. 2 जून शेवटची दिनांक आहे. रँडमायझेशन पद्धतीने लाभार्थ्यांची प्राथमिक यादी जी आहे ते 3 जून ते 7 जून दरम्यान निवड होईल. त्यानंतर मागील वर्षी तसेच या वर्षीच्या लाभार्थ्यांमार्फत कागदपत्र अपलोड करण्याची प्रोसेस 8 जून ते 15 जून. त्यानंतर कागदपत्रे पडताळणी करून निवड पूर्ण करणे 16 जून ते 24 जून. लाभार्थ्यामार्फत कागदपत्रातील त्रुटी पूर्तता असेल तर ते 25 जून ते 27 जून 2 दिवस आणि अंतिम पडताळणी जी आहे ते 28 जून ते 30 जून आणि त्यानंतर राखीव 1 जुलै 2025साठी राखीव आणि त्यानंतर अंतिम पात्रता लाभार्थी यादी 2 जुलै 2025. एकंदरीत 2 महिन्यामध्ये जी काही संपूर्ण प्रोसेस आहे ते होणार आहे. आता ज्या शेतकरी बांधवांना यासाठी फॉर्म भरायचा आहे, जे कोणी पशुपालन करत असतील त्यांच्यासाठी आता इथे तुम्हाला नोंदणी करता येणार आहे. नोंदणी करण्यासाठी तुम्हाला आता योजना अगोदर माहिती असणं गरजेचं आहे. यामध्ये राज्यस्तरीय योजना दुधाळ गाई म्हशीचे वाटप करणे, त्यानंतर शेळी मेंढी गट वाटप योजना आहे आणि राज्यस्तरीय योजनामध्ये 1000 मासल कुक्कुट पक्षी संगोपनाद्वारे कुक्कुटपालन व्यवसाय सुरू करणे. जिल्हास्तरीय योजनामध्ये शेळी मेंढी गट वाटप योजना, दुधाळ गाई म्हशीचे वाटप आणि जिल्हास्तरीय योजनामध्ये तलगा गट वाटप योजना, त्यानंतर एक दिवसीय सुधारित पक्ष्यांच्या पिल्लांचे गट वाटप करणे. आता ज्या योजनेसंदर्भात तुम्हाला माहिती पाहिजे त्यावरती क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर लाभार्थ्यांची निवडीचे निकष काय आहे तर दारिद्र्य रेषेखालील लाभार्थी, अत्यल्प भूधारक शेतकरी 1 हेक्टरपर्यंत, अत्यल्प भूधारक शेतकरी 1 हेक्टर 2 हेक्टरपर्यंत आणि सुशिक्षित बेरोजगार आणि शेवटी आहे महिला बचत गटातील लाभार्थी. अशा पद्धतीने याचा प्राधान्यक्रम असणार आहे. यावरती आता संकरित कोणकोणत्या योजना आहेत तर यामध्ये संकरित गायीचा गट प्रति गाय 70,000 रुपये प्रमाणे, 2 गायीकरता 1,40,000 रुपये. त्यानंतर म्हशीचा गट असेल तर प्रति म्हैस 80,000 रुपये प्रमाणे, 2 म्हशीसाठी 1,60,000 रुपये. त्यानंतर याच्यावरती जी काही सेवा कर असेल 10.20%, GST वगैरे 3 वर्षाचा विमासुद्धा आहे याच्यामध्ये 16,850 आणि म्हशीच्या याच्यामध्ये 19,258 प्रकल्प रक्कम या ठिकाणी देण्यात आलेली आहे. एकूण गटाच्या किमतीनुसार जे आहे ते जनावरांचा गट रुपयात देण्यात आलेला आहे. शासकीय अनुदान किती आहे? 75% अनुदान आणि शासकीय अनुदान म्हशीसाठी 1,34,000 म्हणजे याच्यासाठी सुद्धा 75% अनुदान या ठिकाणी दिलेलं आहे.
त्यानंतर कागदपत्रे पाहू शकता, फोटो, ओळखपत्र. आता सर्व योजनासाठी जवळपास कागदपत्र तुम्हाला सेम लागणार आहे. ओळखपत्र, फोटो ओळखपत्राची सत्यप्रत, सातबारा 8, अपत्य दाखला, आधार कार्ड. त्यानंतर सातबारामध्ये लाभार्थ्याचे नाव नसल्यास कुटुंबाचे संमतीपत्र अथवा दुसऱ्याची जमीन भाडे तत्वावर करारनामा. अनुसूचित जाती SC ST असेल तर तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट लागणार आहे. अशा पद्धतीचे काही मॅन्डेटरी डॉक्युमेंट आहे. बाकी मग बँक पासबुक, रेशन कार्ड वगैरे हे काही मॅन्डेटरी नाही आहे. दिव्यांगाचा दाखला जे रेड स्टारने मॅन्डेटरी जे काही चिन्हांकित केलेलं आहे तेच तुम्हाला इथे लागणार आहे. शासन निर्णयसुद्धा आहे, देण्यात आलेला आहे. अशा पद्धतीने हे झालं. जिल्हास्तरीय योजनावरती जर क्लिक केलं तर इथे सुद्धा 8 ते 10 आठवड्या वयाच्या तलगाच्या 25 माद्या काय काय याच्यामध्ये तुम्हाला असणार आहे ते इथे पाहू शकता. डॉक्युमेंट जे प्राधान्यक्रमाचे सेम आहे. पक्षाची किंमत 4200, त्यानंतर खाद्यावरील खर्च 2940, वाहतूक खर्च 500, औषधासाठी 700 रुपये, रात्रीचा निवारा 2000, खाद्याची भांडी 500 रुपये, एकूण 10,840. त्यानंतर एकूण गटाच्या किमतीनुसार शासकीय अनुदान आणि जे काही हिस्सा आहे ते पाहू शकता. त्यामध्ये 25 माद्या आणि 3 नर 5420 आणि याच्यामध्ये 50% जे आहे तिथे आहे. सर्व प्रवर्ग 50%साठी याच्यामध्ये आहे. डॉक्युमेंट पाहू शकता, 50% सूट म्हणू शकतो आपण किंवा 50% सबसिडी. त्यानंतर डॉक्युमेंट याच्यामध्ये सेमच आहे जवळपास. अशा पद्धतीने हे दोन योजना आता या ठिकाणी आपण पाहिलेल्या आहे. अशाच पद्धतीने तुम्हाला ज्या योजनेसाठी माहिती पाहिजे असेल त्या योजनेवरती क्लिक करून तुम्ही अशा पद्धतीने माहिती, त्यानंतर त्यासाठी लागणारे डॉक्युमेंट. आता यामध्ये काय 2 दुधाळ गाई म्हशीचे वाटप करणे, याच्यामध्ये काय संकरित गाय HF Jersey म्हैस मुऱ्हा जाफराबादी देशी गाय गिर अशा पद्धतीने याच्यामध्ये आहे. त्यानंतर याच्यामध्ये काय काय आहे तर संकरित गाईचा गट याच्यामध्ये 70,000 रुपयाप्रमाणे इथे देण्यात येणार आहे 2 गाईसाठी. त्यानंतर म्हशीसाठी सुद्धा याच्यामध्ये 80,000 रुपयाप्रमाणे देण्यात येणार आहे. बाकीची माहिती इथे जे काही टॅक्स वगैरे आहे टोटल धरून एकूण प्रकल्प किंमत 1,56,000. आता याच्यामध्ये जनावरांचा गटमध्ये जे काही याच्यामध्ये शासकीय अनुदान किती आहे 75% आणि स्वहिस्सा किती आहे ते इथे दाखवण्यात आलेला आहे. स्वतःचा हिस्सा म्हणजे किती भरायचा आहे स्वतःला. डॉक्युमेंटसुद्धा या ठिकाणी पाहू शकता. अशा पद्धतीने डॉक्युमेंटची यादी आहे. हे झालं या ठिकाणी. आता अशा पद्धतीने आता तुम्ही एकूण गटाची किंमत वगैरे संपूर्ण याच्यामध्ये पाहू शकता. अशा पद्धतीने एक एक जी काही योजना आहे, आता तुम्हाला ज्या योजनेसाठी फॉर्म भरायचा आहे त्या योजनेसाठी तुम्हाला त्यावरती जे काही ऑनलाईन फॉर्म आहे ते भरायचं आहे. अगोदर माहिती पाहून घ्यायची आहे आपण कोणत्या याच्यामध्ये एलिजिबल आहोत. आता याच्यामध्ये 1000 मासल कुक्कुट पक्षी संगोपनात कुक्कुटपालन हे कुक्कुटपालनसाठी आहे. जमीन याच्यामध्ये किती रुपये 1000 चौरस फूट त्याच्यामध्ये तुम्हाला लागणार आहे. स्वतःची भाडेपट्टीवर घेतलेली असेल अशा पद्धतीने याचे एकूण गटाच्या किमतीनुसार शासकीय अनुदान, अच्छा याच्यामध्ये किती आहे शासकीय अनुदान 75% अनुदान आहे आणि स्वतःचा हिस्सा 25% म्हणजे 56,250 शासकीय अनुदान. सर्वसाधारण गटासाठी 50% अनुदान आहे आणि स्वतःचा हिस्सा 50% असणार आहे. आणि SC STसाठी 75% याच्यामध्ये जास्त आहे. त्यासाठी तुम्हाला अनुसूचित जाती आणि जमातीसाठी कास्ट सर्टिफिकेट तुम्हाला द्यावं लागणार आहे. डॉक्युमेंट याच्यामध्ये जवळपास सेमच आहे. बँकेचं पासबुक असेल, अशा पद्धतीने मित्रांनो हे विविध जे काही पशुसंवर्धन विभागाच्या माध्यमातून योजना आहे, याच्यामध्ये अशा पद्धतीच्या योजना या ठिकाणी राबवण्यात येत आहे. यासाठी ऑनलाईन फॉर्म भरणे सुरू झालेले आहे. याच्यामध्ये संपूर्ण माहिती इथे पाहू शकता योजनानुसार. आता याच्यामध्ये शेळ्या खरेदीसाठी जे काही 8,000 रुपये प्रति शेळी उस्मानाबाद संगमनेरी जातीच्या पैदासक्षम आणि 10 शेळ्या व एक बोकड अशा पद्धतीचा गट या ठिकाणी जे आहे देण्यात येणार आहे. याच्यामध्ये बोकड खरेदीसाठी 10,000 रुपये आणि 10,000 रुपये एक बोकड, 8,000 रुपये एक बोकड, याच्यामध्ये सुद्धा प्रकार आहे, त्यानुसार याची जी काही दर आहे ते आहेत. संगमनेरी आहे, याच्यामध्ये एकूण जे आहे एकूण खर्च उस्मानाबादी संगमनेरी जातीसाठी 1,03,545 आणि बाकीच्यासाठी 78,201. त्यानंतर दुसऱ्या प्रकारच्या मेंढ्या असेल तर त्याचे इथे जे काही दर आहे ते देण्यात आलेले आहे, त्याचासुद्धा याच्यामध्ये खर्च दाखवण्यात आलेला आहे मांडग्याळ जातीसाठी आणि दख्खनी जातीसाठी. त्यानंतर एकूण गटाच्या किमतीनुसार शासकीय अनुदान आणि स्वहिस्सा सर्वसाधारणसाठी 1,03,000 आणि SC STसाठी जे आहे इथे कॅटेगरीनुसार जनरलसाठी आणि SC STसाठी इथे दाखवण्यात आलेला आहे. मेंढी गट असेल किंवा मग शेळी गट, अन्य स्थानिक जाती असेल, उस्मानाबादी संगमनेरी असेल तर सर्वसाधारणसाठी किती रक्कम असेल, अनुसूचित जाती आणि जमातीसाठी किती असेल, याच्यामध्ये शासकीय अनुदान किती असेल आणि लाभार्थ्यांचा हिस्सा किती असेल, अशा पद्धतीने जनरल आणि SC STसाठी इथे जे काही चार्ट आहे ते दाखवण्यात आलेला आहे. याप्रमाणे तुम्हाला जे काही शासनाचे अनुदान आणि स्वतःचा हिस्सा भरून या योजनेचा लाभ घेता येणार आहे. तर अशा पद्धतीची मित्रांनो हे महत्त्वाची अशी माहिती आहे. याच्यामध्ये डॉक्युमेंटसुद्धा पाहू शकता. आता हे झालं सर्व योजना, कोणकोणत्या योजना या जे काही विभागाच्या माध्यमातून राबवण्यात येत असतात ते झालं. ज्यांना याच्यामध्ये माहिती नव्हती तर ते अशा पद्धतीने माहिती घेऊ शकता. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी ऑनलाईनवरती क्लिक करायचं आहे. इथे व्हिडिओसुद्धा देण्यात आलेले आहेत. इथे तुम्हाला आधी रजिस्टर करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुमची माहिती भरायची. योजनेसाठी अर्ज करा या ऑप्शनवरती जर तुम्ही आले तर इथून जे काही नोटीस आहे याच्यामध्ये सूचना देण्यात आलेल्या आहे. काय काय आहे त्याच्यामध्ये स्टारने चिन्हांकित केलेली माहिती भरणं अनिवार्य आहे. अर्जदाराचे वय 18 वर्ष पूर्ण असावे. एक आधार कार्ड नंबरसोबत एकच मोबाईल नंबरची नोंदणी करता येईल. त्यानंतर अर्जदार नोंदणी करत असताना अर्जदाराचे स्वतःचा वापरात असणारा मोबाईल नंबर भरणे आवश्यक आहे. मोबाईल नंबर एकदा जतन केल्यानंतर पुढील प्रक्रियेत बदलता येणार नाही. अर्जदार SC ST असेल तर तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट लागणार आहे सक्षम अधिकाऱ्याचा. रेशन कार्डवर नुसार सदस्यांची नावे, संख्या, आधार कार्ड नंबरची माहिती तुम्हाला नोंदवायची आहे. जे काही रेशन कार्डमध्ये फॅमिली डिटेलमध्ये कुटुंबातील एकाच व्यक्तीस याचा लाभ घेता येतो आणि माहिती पूर्णतः खरी असावी. चुकीची खोटं आढळून आल्यास निवड रद्द करण्यात येईल. आणि याच्यामध्ये डॉक्युमेंट अपलोड करण्यासाठी जे काही साईज आहे ती देण्यात आलेली आहे, कशा पद्धतीने तुम्हाला अपलोड करायचं आहे. त्यानंतर सूचना वाचल्यानंतर ते क्लोज करायचं आहे आणि ऑनलाईन फॉर्म तुमच्यासमोर ओपन होईल. यामध्ये आधार कार्ड नंबर, वय, पहिलं नाव, मधलं नाव, आडनाव, जे काही जेंडर आहे, मोबाईल नंबर, ईमेल ID असेल तर, त्यानंतर तुमचा जिल्हा, तालुका, गावाचं नाव, जातीचा प्रवर्ग, SC ST OBC general, कास्ट सर्टिफिकेट असेल तर तुम्हाला होय नाही इथे द्यायचं आहे. दिव्यांग प्रमाणपत्र, दिव्यांगाच्या ह्याच्यातून तुम्ही असाल तर इथून यस करून त्याची माहिती देऊ शकता. BPLमध्ये असाल तर त्याची माहिती द्या. एज्युकेशनल जे काही क्वालिफिकेशन असेल ते सुद्धा या ठिकाणी तुम्ही देऊ शकता. त्यानंतर नजीकच्या 3 महिन्यातील 8 क्षेत्र ते तुम्हाला इथे टाकायचं किती आहे तुमच्या नावाने, रेशन कार्ड नंबर, बँकेचे नाव, बँकेचा खाते क्रमांक, IFSC code, account number आणि तुम्हाला इथे अर्जदाराचा फोटो अपलोड करायचा आणि सही अपलोड करायची आहे. साईजसुद्धा देण्यात आलेली आहे या ठिकाणी. त्यानंतर फॅमिली डिटेलमध्ये कुटुंबातील सदस्य किती आहे आणि स्त्री किती आहे, पुरुष किती आहे ते तुम्हाला संख्या इथे तुम्हाला टाकायची आहे आणि याची काय माहिती आहे ते भरून घ्यायची आहे. त्यानंतर सर्व माहिती भरल्यानंतर डिक्लेरेशन ॲक्सेप्ट करून अटी मान्य आहे करून तुम्हाला जे काही सबमिट आहे ते इथे तुम्हाला करता येणार आहे फॉर्म, किंवा मग पुढे जावरती क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला अशा पद्धतीने तुमचा जे काही फॉर्म आहे ते इथे भरून पुढची प्रोसेस करून तुम्ही याच्यामध्ये नोंदणी करू शकता. त्यानंतर काही दिवसांनी याची प्राथमिक निवड यादी येईल. त्यानंतर ज्यांचं नाव याच्यामध्ये असेल त्यांचे डॉक्युमेंट चेक होतील, त्यांना मग डॉक्युमेंट अपलोड करावे लागतील, काही त्रुटी असेल तर ते अशा पद्धतीने ही जी काही प्रोसेस आहे ती एकंदरीत होणार आहे. तर जे कोणी आपले शेतकरी मित्र असतील, पशु याच्यामध्ये पशुसंवर्धन किंवा पशुपालन व्यवसाय करणारे जे कोणी शेतकरी असतील त्यांच्यापर्यंत ही माहिती शेअर करा. आता याच्यामध्ये अर्जदार नोंदणी होईल सुरुवातीला, त्यानंतर योजनेसाठी अर्ज करायचा आहे, त्यानंतर प्रणालीद्वारे पात्र लाभार्थ्यांची यादी तयार होईल, स्क्रुटनी होईल आणि त्या प्राथमिक यादी निवड झाल्यानंतर स्क्रुटनी होईल, त्यानंतर डॉक्युमेंट अपलोड करावे लागतील काही त्रुटी चुकीची असेल तर, आणि त्यानंतर शेवटी अंतिम यादी इथे होणार आहे. त्यानंतर त्याचा स्टेटस पाहायचा असेल तर इथे ID password टाकून तुम्ही स्टेटससुद्धा या ठिकाणी पाहू शकता. अशा पद्धतीने मित्रांनो हे पशुसंवर्धन विभागाच्या माध्यमातून जे काही अर्ज मागवण्यात आलेले आहेत त्या संदर्भात माहिती आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. माहिती महत्त्वाची वाटल्यास आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.